गजानन मिल्स शताब्दी विद्यालय माधवनगर यांच्यामार्फत महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. संक्रांतीत सर्वात जास्त महत्त्व असतं ते हळदी कुंकू या कार्यक्रमाला. संक्रांतीनंतर रथसप्तमीपर्यंत महिला हळदी कुंकू कार्यक्रम साजरा करतात. सुवासिनींच्या आयुष्यात हळदी कुंकवाला विशेष महत्त्व प्राप्त आहे. गजानन मिल्स शताब्दी विद्यालय माधवनगर यांच्यामार्फत महिलांसाठी हळदी कुंकू या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं महिलांची उपस्थिती होती. या प्रसंगी महिलांनी एकत्रितरित्या येऊन सौभाग्याचं वाण लुटलं. या हळदी कुंकू कार्यक्रमामधील विशेष आणि लक्षवेधी बाब म्हणजे या कार्यक्रमादरम्यान नुसताच हळदी कुंकू साजरा केला गेला नाही, तर या दरम्यान शाळेतील शिक्षकांनी लहान चिमुकल्यांचे बोरन्हाण केलं व त्यांना खाऊ वाटप करण्यात आला. तसेच महिलांना सर्व शिक्षकांच्या मार्फत सौभाग्याचं वाण देण्यात आलं. महिलांनी आनंदाचे व उत्साहाने विविध गाण्यांवर नृत्य सादर केलं. या कार्यक्रमामध्ये उपस्थित मान्यवरांनी महिलांना मार्गदर्शन केलं. सर्व महिलांनी एकत्रितरित्या येऊन काही चार क्षण आनंदाने व्यतीत करावे, तसेच आपल्या विचारांचे आदानप्रदान करावे या उद्देशानं या हळदी कुंकू कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचं नियोजन गजानन मिल शताब्दी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ अवनी गंगा तीरकर यांनी केलं. या कार्यक्रमात शाळेतील गोसलिया हायस्कूलच्या मुख्याध्यापिका वाशीकर मॅडम, मुख्याध्यापिका गंगा तीरकर मॅडम, सौ Jadhav madam, Patil madam, Shirol madam, Kumbhar madam, Shendge madam, Thakare madam व शाळेतील सर्व सेवक वर्ग, महिला पालक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासू भार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आर पार, जीव तुझा भात्या परी रोज होई खाली वर, भिडगीला भिडणारी आगर.
बाई पण भारी देवा, बाई पण भारी र.
बाई पण भारी.